श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर श्री दत्तभक्त परिवार हा जो आपला परिवार आहे, हा जो आपला स्वामींचा ग्रुप आहे, तर या माध्यमातून आलेले अनेक अनुभूती, स्वामींच्या प्रचिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर यापुढेही या प्रचिती तुमच्यापर्यंत यावेळेस वाटेल. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर नक्की Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या नवीन नवीन स्वामींच्या लीलांचे प्र समक्ष साक्षीदार होण्याची एक संधी आपल्याला मिळेल. चला तर मग आज एक सुंदर अनुभव आपण पाहणार आहोत. पहा, आपल्या ग्रुपच्या ज्या ॲडमिन ताई आहेत, आज्ञाताई, तर त्या त्यांच्या घराची वास्तुशांती होती म्हणून ज्या आपल्या पिठापूरहून आणलेल्या ज्या पादुका होत्या, ज्या भावनाताईंच्या घरी होत्या, त्या आता आपल्या ॲडमिनच्या घरी म्हणजे आशीर्वाद म्हणून प्रत्येकाच्या घरी जसं जमेल तसं आपण त्या पादुकांचं आगमन होत आहे. तर या आपल्या आज्ञाताई आहेत, त्यांच्या नवीन घराची वास्तुशांती होती म्हणून त्यांनी ह्या पादुका आपल्या घरी म्हणजे स्वामींना साक्षात आपल्या घरी घेऊन आल्यात. आणि पहा, ह्या इतक्या सुंदर सुंदर लीला या ताईंच्यासुद्धा घरी घडत आहेत. जसं भावनाताईंच्या घरी या स्वामी लीला करत आहेत, तशाच लीला आज्ञाताईंच्या घरीसुद्धा होत आहेत. अगदी पहिल्या दिवसापासून खूप सुंदर अशा लीला महाराज करत आहेत. पहिल्या दिवशी तरी जेव्हा रात्री सर्व झोपले होते, घरात लिमिटेडच लोकं होती, तरीसुद्धा घडले काय तर अगदी खडावांचा आवाज घरात घरातून येत होता. म्हणजे खडावा घालून जे पादुका घालून चालत आहेत असा कंटिन्युअस आवाज ताईंना येत होता. आणि ताई इतक्या घाबरल्या गेल्या की ताईंना काही सुचेनासं झालं. त्यांना झोपही नीट लागत नव्हती. कारण पहा, आपण जरी आपल्याला माहिती आहे हे स्वामींच्या लीला आहेत, तरीसुद्धा आपण कुठेतरी घाबरतो की आपण काय करायला पाहिजे काय नाही, या गोष्टी आपल्याला अवगत नसतात. मग ताईंनी आपल्या अविनाश दादांना विचारलं, दादा मी काय करू? तर दादांनी त्यांना समर्पकपणे सांगितले की काहीही होणार नाही, ह्या स्वामींच्या लीला आहेत आणि तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की महाराज तुम्ही आता विश्रांती घ्या. अशी प्रार्थना केल्यानंतर महाराजांनी थोड्या वेळाने कुठेतरी तो आवाज थांबला. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून सुद्धा म्हणजे जेव्हा जेव्हा ताईंनी जो काय प्रसाद गोड असेल काही असेल, जे काही घरात बनत होतं किंवा आपल्या सेवेकरी जे दर्शनाला येत होते त्यांनी जो आणलेला प्रसाद होता, तर ते प्रत्येक नैवेद्य प्रसाद महाराज ग्रहण करत होते. इव्हन वडापाव महाराजांना नैवेद्यासाठी ठेवला होता, तर तो सुद्धा महाराजांनी आपल्या आसनाजवळ घेतलेला आहे आणि तो व्हिडिओ आणि फोटोसुद्धा आपल्या या फोटो या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराजांनी जे काही म्हणतो ना आपण उडीदवडा होता, मिठाई होती, पेढे होते, तर सगळ्यांचा महाराजांनी प्रसाद उष्टावला होता. त्याचबरोबर महाराजांनी ताईंना अशी लिहून चिठ्ठी दिली होती की संध्याकाळी गुळपोळी कर. पहा, असं कधी शक्य आहे का? आपणही म्हणाल काहीही काय, पण प्रत्यक्षात ह्या घडलेल्या घटना आहेत आणि या ग्रुपच्या माध्यमातून ज्या निस्वार्थ सेवा होत आहेत आणि ज्या जनामनात स्वामींचं कार्य आणि स्वामींना पोहोचवण्याचं जे काही कार्य ह्या ग्रुपच्या माध्यमातून चालू आहे आणि याचीच प्रचिती महाराजही देत आहेत. त्याचमुळे दा महाराजांनी संध्याकाळी गुळपोळी कर असा चिठ्ठीमध्ये मेसेज लिहून ठेवला होता. तर त्याप्रमाणे ताईंनी गुळपोळी केली, संध्याकाळी नैवेद्य दाखवला आणि ती गुळपोळी महाराजांनी अक्षरशः आसनाजवळ घेऊन ते खातसुद्धा होते. तोही फोटो मी तुमच्याजवळ शेअर करत आहे. ज्यांना या लीला पाहायच्या आहेत नक्कीच तुम्ही या लीलांचे साक्षीदार होण्यासाठी येऊ शकता. तसेच औदुंबरला आपला सव्वीस मे दोन हजार चोवीस या दिवशी एकदिवसीय गुरुचरित्र पारायण आहे, तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही अविनाश दादांचे मार्गदर्शन घेऊ शकता. त्यानंतर या अमूल्य सोनेरी क्षणाचे साक्षीदार होऊ शकता. तर पहा, त्याच बरोबर ताई म्हणत होत्या की आता दुसऱ्यांच्या घरी जर पादुका द्यायच्या असतील तर महाराजांना त्यांनी जस्ट विचारलं की महाराज आता पादुका आम्ही दुसऱ्यांच्या घरी देऊ का? तर महाराजांनी अक्षरशः तुम्हाला पटेल नाही पटेल तर दोन वेळा महाराजांनी आज्ञाताईंच्या कानाखाली बजावली. तुम्हाला का पटेल नाही पटेल माहीत नाही, पण भावनाताईंच्या घरीसुद्धा त्यांच्या मुलींना आलेला हा अनुभव आहे. जेव्हा ताई ताईंच्या मुली महाराजांना जबरदस्ती सांगत होत्या की कोणी प्रसाद समजा आणला असेल कोणी सेवेकऱ्यांनी दर्शनाला आल्यानंतर, तेव्हा त्या सांगायच्या महाराज प्रसाद ग्रहण करा, या ताईंचा प्रसाद ग्रहण करा. पण महाराजांची जर इच्छा नसेल तर महाराज बिलकुल जबरदस्ती प्रसाद ग्रहण करत नाहीत. आणि जो असं सांगतोय त्याला मग महाराजां भावनाताईंची मुलगी जेव्हा सांगत होती की महाराज प्रसाद ग्रहण करा, तेव्हा तिलासुद्धा कानाखाली महाराजांनी बजावली होती. कारण पहा, महाराजांना माहिती आहे कोणाचा प्रसाद ग्रहण करायचा, कोणाला आशीर्वाद द्यायचे. कारण तुमचे कर्म जर चांगले असतील तर महाराजांना काहीच सांगावं लागत नाही. कदाचित तुमचे कर्म कुठेतरी बिघडलेले असतील तर महाराज तुमचा प्रसाद नाही ग्रहण करणार, किंवा तुमचे अजून पुण्याई वाढलेले नाही आहे की तुम्ही त्या पात्रता तुमची झालेली नाही आहे की महाराज तुमच्या घरी येतील, तुमचा प्रसाद उष्टावतील. तर अनन्य भावाने साधी भोळी भाबडी सेवा महाराजांना आवडत असते. अनन्य भावाने महाराजांना शरण जा, नक्कीच महाराज त्याची प्रचिती देत असतात. तर आज्ञाताईंनासुद्धा त्यांनी असंच सांग म्हणजे आणि चिठ्ठ्यासुद्धा टाकल्या की जायचं किंवा नाही, म्हणजे पादुका द्यायच्या आहे दुसरींकडे की नाही, तर तेव्हा नाहीची चिठ्ठीच महाराजांनी उचलली होती. तर अशा दिवसेंदिवस महाराज इतक्या सुंदर लीला करतायत, घराघरात लीला करत आहेत. तर या लीलांचे साक्षीदार आपण बनतो. ह्या लीला आपल्याला पाहायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत. हे खरंच आपण खूप भाग्यवान आहोत. आणि या दत्तभक्त परिवारातून असे जे काही आपले सेवेकरी जोडले गेले आहेत, तर नक्कीच आपण हे ही जी साखळी आहे अशीच वाढवत जाऊया आणि आपल्यातून अनेक सा स्वामी सेवेकरी घडोत अशीच स्वामींचरणी आपण प्रार्थना करूया आणि स्वामींचे सदा सर्व काळ आशीर्वाद आपल्यासोबत राहू देत आणि स्वामींचा वास आपल्याही घरात आपल्याही मनात राहू दे अशीच आपण प्रार्थना करूया. आणि अविनाश दादांच्या या मार्गदर्शनामुळे घडलेले हे सर्व जे काही सेवेकरी आहेत या सर्वांना एक मोठा आशीर्वाद आणि एक मोठे त्यांचं काहीतरी म्हणजे आमच्या सर्वांचं एक मोठं काहीतरी भाग्य असेल की आम्हाला असे मार्गदर्शक गुरु भेटले. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आपली रजा घेते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ग्रुपमध्ये जॉईन होऊन या लीलांच्या लीलांचे साक्षीदार व्हायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.